विदर्भातील नागपूर अमरावती जिल्हा संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध असून ऑरेंज सिटी म्हणून नागपूर अमरावती जिल्ह्याची ओळख जगात आहे तर अमरावती जिल्ह्यात संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असून संत्रा उत्पादन उत्पादकांचा मालाला योग्य भाव मिळावा याकरिता संत्रा प्रक्रिया प्रकल्प नांदगाव पेठ येथे उभारण्यात यावा संत्रा प्रक्रिया व प्रकल्प झाल्यास शेतकऱ्यांच्या संत्राच्या विक्रीला उत्तम दर मिळेल तसेच स्थानिक बेरोजगार युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल संत सरकारने नांदगाव पेठ एम आय डी सी येथे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या विकासासाठी संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारणे महत्त्वपूर्ण आहे या प्रक प्रकल्पामुळे अमरावती जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात संत्रा देश विदेशात ट्रान्सपोर्ट करता येईल त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे तरी सरकारने दखल घ्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दिनकर सुंदरकर यांनी केली जनसमर्थन न्यूज नांदगावपेठ अमरावती साडी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनानिमित्त माझी सरकारला ही विनंती आहे की नागपूर आणि अमरावती जिल्हा हा संत्रा उत्पादकासाठी महत्त्वपूर्ण जिल्हा मानला जातो आणि सर्वात मोठा संत्रा अमरावती जिल्ह्यात उत्पादित केला जातो त्यामुळे परिसरात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि जिथे उत्पन्न होतो तिथेच त्यावर जर प्रक्रिया होऊन ट्रान्सपोर्ट जर चांगल्या पद्धतीनं झालं तर कदाचित या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि अनेक बेरोजगार युवकांना विदर्भातील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार, रोजगार मिळेल म्हणून माझी शासनाला विनंती आहे की संत्रा प्रक्रिया प्रकल्प येथे उभारून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी मी या प्रसंगी करतू। करतो आणि सरकारला विनंती करतो की पावसाळी अधिवेशनात सरकारनं हिता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं हीच माझी नम्र विनंती आहे माननीय शिंदे साहेब मान्य फडणीस साहेब आणि अजित पवार साहेब या सर्वांना माझी विनंती आहे की कृपया तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या पंचकरांची एमआयडी सीकडे लक्ष वेधावं हो। आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावे हीच मला विनंती करतो